Hingoli विधानसभेवर गेल्या 10 वर्षापासून विद्यमान असलेले आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी अनेक गावी विकास कामं केलेले आणि या विकास कामाचा आढावा घेण्यासाठी आज आपण सेनगाव तालुक्यातील काळबांडे शिवणी या ठिकाणी आलेले काही रहिवासी आहेत माझ्यासोबत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. गेल्या 10 वर्षापासून विद्यमान असलेले आमदार तानाजीराव मुटकुळे, आपल्या गावामध्ये कोणकोणते विकास कामं जे आहेत ते केलेले आहेत?
आमच्या गावामध्ये पहिलं विकास काम म्हणजे रोड की बनवली, सिमेंट रोड दोन बनवले, एक राहायला बनवायचा. आणि दुसरं पाईपलाईन केली आहे नळ योजनेची. नळ योजनेची पाईपलाईन केली आहे, विहीर नाही अजून सध्या. हे विहीर राहिलेली, ती विहीर करण्यात यावं आणि जनतेला पाणी देण्यात यावं, ही आमची विनंती.
बरं, त्याच्या कार्यकाळामध्ये विकास होत आहे का?
विकास व्हावा लागला, विकास होण्याचा काय ना विषय.
रस्ता नव्हताच नाही, मग अशा गटाऱ्याच होत्या ना. हो, मग आता गटूचे रोड झाले आता. हो. मग
मग आता येणाऱ्या विधानसभेवर आमदार साहेब इच्छुक आहेत, पुन्हा एकदा उभं राहणार आहे, तर आपली पसंती राहील का त्यांना?
आणि मग आपले सहकार्य राहणारच ना, मग सहकार्य देणंच भाग आहे ना. हो.
बरं, त्याच्या कार्यकाळामध्ये विकास व्हायला असं वाटतं का तुम्हाला?
व्हायला व्हायला.
बरं, याच्या आधी काय परिस्थिती होती? आपल्या गल्लीमध्ये रस्ता होता का?
नव्हते नव्हते रस्ते नव्हते ना, अशा हेच होत्या, गटाऱ्याच होत्या.
असं.
हो.
असलेले आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी आपल्या गावामध्ये कोणकोणते विकास कामं केलेली?
आमच्या गावामध्ये त्यांनी SC समाजामध्ये एक समाज मंदिर दिलं, त्यानंतर प्युअर ब्लॉक चे रस्ते दिले, तर सिमेंट रोड दिले, तर नळ योजनेचं काम पण त्यांनी जलस्वराज्याचं मार्गी लावलं. असे बरेच प्रकारचे काम केलेत किंवा काही घरकुलंसुद्धा मंजूर केले, तर असे बरेच कामं त्यांनी मार्गी लावलेली आहेत.
बरं, येणाऱ्या विधानसभेसाठी आमदार साहेब इच्छुक आहेत, आपल्या गावामधून कसा प्रतिसाद राहील?
आमच्या गावातून काम केल्यामुळे त्यांना चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळते आणि मिळत पण आहे.
बरं, आणखी काही अपेक्षा आहेत का गाव लेवलसाठी आमदार साहेबाकडून की जेणेकरून गावचा विकास व्हावा यासाठी काही?
आमच्या गावातून अपेक्षा म्हणजे काय माहिती आहे का, शेतकऱ्याचे जे सर्वसामान्य प्रश्न राहतात, उदाहरण काही गोठे तयार केलेले आहेत शेतकऱ्यांनी, त्यांना शासन एक वर्ष वर्षभर पैसे.